अयोध्येच्या राम मंदिरामध्ये राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणामध्ये पार पडतोय. देशभरातून लाखो रामभक्त रामाच्या दर्शनासाठी अयोध्या नगरीत आलेले आहेत. थेट अयोध्येच्या राम मंदिराच्या गाभाऱ्यातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
ramnavamiच्या निमित्तानं टीम पुढारी अयोध्येच्या राम मंदिरामध्ये आलेली आहे आणि अयोध्येच्या राम मंदिरामध्ये आपण बघू शकतो प्रचंड बहुसंख्येने जी आहे ती मूर्ती आलेली आहे. रामाचं दर्शन घ्यायसाठी खरं तर ही ramnavami खूप महत्त्वाची आहे, कारण अयोध्येमध्ये राम मंदिर झाल्यानंतर ही पहिली ramnavami आहे, त्यामुळे लोक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत आहेत. भाविकांचा रामाच्या लल्लाच्या दर्शनासाठी जो आहे तो उत्साह प्रचंड दांडगा आहे. खरं तर या ramnavamiच्या पार्श्वभूमीवर निवडणुका सुद्धा आहेत, त्यामुळे राजकीय दर्शन सुद्धा इथे होत आहे. महाराष्ट्राचे खासदार राहुल शेवाळे यांनी सुद्धा जे आहे ते रामाचं दर्शन घेतलं, आरती केली. पंकज दळवी, Pudhari News, अयोध्या राम मंदिर.
तर काळाराम मंदिरातील आजच्या पूजेचं काय नेमकं महत्त्व आहे याबाबत काळाराम मंदिराचे पुजारी महंत सुधीरदास पुजारी यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी.
आज संपूर्ण देशामध्ये ramnavamiचा उत्साह बघायला मिळतोय आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झालेली आहे. उत्साहाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर काळाराम मंदिराचे पुजारी महंत सुधीरदास आपल्यासोबत आहेत. गुरु, काय नेमकी आजच्या दिवसाचा उत्साह आहे, काय नेमकं महत्व आहे?
मी सर्वात प्रथम आज पुढारीच्या माध्यमातून सर्व रामभक्तांना ramnavamiच्या शुभेच्छा देतो. धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलंय की शंभर सूर्यग्रहणाचं जेवढं पुण्य आहे तेवढं एका ramnavamiचं पुण्य आहे आणि पद प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यसलील नाशिकमधील जगप्रसिद्ध काळाराम मंदिरामध्ये आज पहाटेपासूनच सुमारे एक लाख भाविकांनी आत्तापर्यंत दर्शन घेतलंय. सर्व भाविकांना व्यवस्थितरित्या दर्शन होईल अशी व्यवस्था ही विश्वस्त पुजारी मंडळींनी केलेली आहे. आज सकाळी या ठिकाणी काकडा आरती झाली. आत्ता महापूजा होऊन प्रभू रामचंद्रांना नूतन वस्त्र, महाअलंकार, प्राचीन जे सगळे सोन्याचे मुकुट वगैरे ज्वेलरी आहे ती आता परिधान केली जाईल. बारा वाजता माझे धाकटे भाऊ राघवेंद्र पुजारी महाराज यांच्या हस्ते रामजन्म महोत्सवाची सर्वात महत्त्वाची रामजन्माची आरती त्या ठिकाणी होईल. नाशिकचं वैशिष्ट्य असलेला पंजेरीचा प्रसाद प्रत्येक भाविकांना मिळेल अशी व्यवस्था या ठिकाणी केली आहे. आणि संध्याकाळी सात वाजता संपूर्ण वर्षभरामध्ये एकदाच संपन्न होणारी अन्नकोट महाआरती ही संपन्न होईल. त्यानंतर शेज आरती होईल आणि प्रभू रामचंद्रांचं दर्शन हे रात्री एक दोन वाजेपर्यंत आज या ठिकाणी राहील. अन्नकोट महानैवेद्य आरतीचं वैशिष्ट्य त्या ठिकाणी सांगतो. दिवाळीला जसे आपण फराळाचे सगळे पदार्थ करतो, छप्पन भोग करतो, लाडू, करंजा, जेवढे जेवढे म्हणून ॲटम्स आहेत ते सर्व आपण त्या ठिकाणी बनवून आमच्या घरातील महिला प्राचीन अलंकार धारण करून, पट्टवस्त्र, पैठण्या वगैरे धारण करून नटून थटून चांदीच्या ताटामध्ये सुमारे सव्वा दोनशे ताटं ही प्रभू रामचंद्रांच्या पुढे ठेवून नैवेद्य केला जातो आणि जशी दिवाळी असते तशी आज आमच्या घरची या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला म्हणून जणू दिवाळीच आहे अशा पद्धतीने ती आरती या ठिकाणी संपन्न होते.
व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, nashik.